नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अगदी हॉटेलमधल्यासारखी व्हेज कोल्हापुरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हेज कोल्हापुरी बनवण्यासाठी मी इथं काही भाज्या घेतलेल्या आहेत. थोडंसं फ्लावर घेतलेलं आहे, अशा प्रकारे थोडंसं जाड जाड कापून ह्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. बीन्स घेतलेला आहे, शिमला मिरची एक कापून घेतलेली आहे, एक गाजर कापून घेतलेला आहे, थोडेसे मटार घेतलेले आहेत, फ्रोझन मटार आहेत आणि शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तर हे भाज्या मी स्वच्छ धुवून नंतर कापून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला सुरुवातीला मसाला बनवून घ्यायचा आहे. पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये मी एक चमचा तेल घातलेला आहे. तर यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. एक तेजपत्ता, एक मसाला वेलची, एक चक्री फूल, चार ते पाच काळे मिरी, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि चार ते पाच लवंगा. आता आपले मसाले थोडेसे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत, जास्त पण नाही, थोडेसे परतायचे आहेत आपल्याला. मसाले परतून झालेले आहेत. आता यामध्ये घालायचं आपल्याला कांदा. मी दोन मोठे कांदे असे उभे कापून घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत आपल्याला. आता कांदासुद्धा आपल्याला व्यवस्थित दोन ते तीन मिनिट चांगला भाजून घ्यायचा आहे. थोडासा गुलाबी कलर होईपर्यंत आपल्याला हे कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा आपला थोडासा भाजलेला आहे, तर यामध्ये घालायचे आपल्याला आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं मी बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत आल्याचे. आता कांद्याबरोबर आपल्याला लसूण आणि आलंसुद्धा एक मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हे व्यवस्थित मसाले भाजायचे आहेत. कांदासुद्धा आपला व्यवस्थित भाजलेला आहे. आता यामध्ये घालायचे आहेत मी दोन टोमॅटो मोठे कापून घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत आपल्याला. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचे थोडंसं मीठ. मीठ घातल्यामुळे आपलं टोमॅटो लवकर शिजल्या जातं आणि मऊ होतं लवकर टोमॅटो. चांगलं सॉफ्ट होईपर्यंत आता आपलं टोमॅटो भाजून घ्यायचं आहे. आता यावर आपल्याला दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे टोमॅटो लवकर मऊ होतं. दोन मिनिट झाकण ठेवून आपण टोमॅटो शिजवून घेतलेला आहे.
टोमॅटोसुद्धा आपलं सॉफ्ट झालेला आहे, एकदम मऊ झालेला आहे टोमॅटो. आता यामध्ये घालायचे आठ ते नऊ काजू. मी एका काजूचे दोन भाग करून घेतलेले आहेत. तर काजूसुद्धा आपल्याला एक मिनिटभर व्यवस्थित ह्या टोमॅटोबरोबर व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. काजू घातल्यामुळे आपल्या भाजीची चव खूप छान लागते. अगदी हॉटेलमधल्यासारखी आपल्या भाजीची चव लागते. एक मिनिटभर आपण काजू घातल्यानंतर सुद्धा हे मसाले परतून घेऊया. हे मसालेसुद्धा व्यवस्थित असे परतून झालेले आहेत. तर आता आपण हे खाली काढून याला थंड करून घेऊया मसाल्याला. आपला मसाला थंड होतोय तोपर्यंत आता आपण हे भाज्या परतून घेऊया. त्यासाठी मी इथे एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी अर्धा चमचा तेल घातलेला आहे. तर आता आपल्याला एक एक करून हे भाज्या परतून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला फ्लावर घातलेला आहे, नंतर बीन्स, शिमला मिरची आणि गाजर. मटर आपल्याला नंतर घालायचे आहेत, कारण हे फ्रोझन मटर आहेत. तुम्ही जर फ्रोझन मटर घेत नसाल तर तुम्ही ह्या वेळेला मटर तुम्ही घालू शकता यामध्ये. आता मोठ्या गॅसवर आपल्याला हे भाज्या व्यवस्थित दोन मिनिट परतून घ्यायच्या आहेत. आपल्याला ह्या भाज्या जास्त मऊ करायच्या नाहीत, मोठ्या गॅसवर आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. याचा क्रंचीपणा राहिला पाहिजे ह्या भाज्यांचा. दोनच मिनिट आपल्याला ह्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. मिनिट झालेला आहे तर भाज्या आपल्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत. यामध्ये घालायच्यात आपल्याला आता मटर. पनीर आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे, कारण पनीर शिजायला जास्त वेळ लागत नाही आहे. मटर घातल्यावर सुद्धा आपल्याला थोडंसं भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. भाज्या आपल्या व्यवस्थित परतून झालेल्या आहेत तर आता आपण खाली काढून घेऊया. आपण भाजून घेतलेला मसालासुद्धा व्यवस्थित थंड झालेला आहे. इथं मी एक मिक्सरचा भांडा घेतलेला आहे, यामध्ये हा मसाला आपल्याला काढून घ्यायचा आहे. मसाला मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे. इथं मी बॅडगी मिरची सहा ते सात एक तासापूर्वी गरम पाण्यात भिजत घातलेल्या होत्या, ते घालायचेत आपल्याला. अशा प्रकारे मिरच्या घातल्यानंतर भाजीला कलर खूप छान येतो.
आता आपल्याला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे न पाणी घालताच. व्यवस्थित मसाला बारीक करून घेतलेला आहे न पाणी घालता. याला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे मसाल्याला. आता लगेचच आपण भाजी करायला घेऊया. कढई परत मी भाजीसाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये मी चार चमचे तेल घातलेलं आहे मोठ्या चमच्यानं. तेल ह्या भाजीला थोडं जास्तच लागतं, पण तुमच्या आवडीप्रमाणे तेलाचं प्रमाण करू शकता कमी जास्त. आता तेल आपलं थोडंसं गरम झालेलं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला हे मिक्सरमधून काढून घेतलेला मसाला घालायचा आहे. आता मसाला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. मी दोन मिनिट मसाला परतून घेतलेला आहे. यामध्ये घालायचे आहेत आपल्याला सुके मसाले. पाव चमचा हळद, दीड चमचा मी काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, जास्त तिखट नाही आहे. इथं एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा जिरेची पावडर घेतलेली आहे, ते घालायचे आपल्याला. इथं एक चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे, तो घालायचा आपल्याला. आता हे मसालेसुद्धा आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत खालच्या मसाल्यामध्ये. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. आपल्याला चांगले हे मसाले, सुके मसालेसुद्धा खालच्या मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. जेवढा तुम्ही जास्त मसाला परतून घ्याल तेवढी भाजीची टेस्ट खूप छान लागते. आपला मसाला परतून झालेला आहे, याला तेल सुटलेलं आहे, याचा असा घमघमाट सुटलेला आहे मसाल्याचा. आता यामध्ये घालायचे आपल्याला आता हे परतून घेतलेल्या भाज्या घालायच्या आहेत. आता भाज्यासुद्धा आपल्याला खालच्या मसाल्यामध्ये एक दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या भाज्याला व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. दोन मिनिट मसाल्यामध्ये व्यवस्थित भाज्या मी परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये घालायचे आपल्याला आता पनीर. मी कच्चंच पनीर घातलेलं आहे. तुम्हाला कच्चं आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं तेलामध्ये फ्राय करून सुद्धा घालू शकता पनीर. पनीर घातल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला गरम पाणी. मी दीड ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे. आपल्याला गरमच पाणी घालायचं आहे, तर आपल्याला जसं पाहिजे तसं पाणी घालायचं आहे, थोडं थोडं करून. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला, जास्त पातळ भाजी नसते, थोडीशी घट्टसरच राहते. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला. इथं मी एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, आपल्याला हातावर चोळून घालायचे आहे. कसुरी मेथी घातल्यामुळे अगदी हॉटेलमधल्यासारखी चव येते आपल्या भाजीला. परत एकदा आपल्याला मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आपण अगोदरसुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला मीठ बेतानच घालायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला हे तीन ते चार मिनिट हे भाजी शिजवून घ्यायची आहे. पाणी घातल्यानंतर मी दोन ते तीन मिनिट ही भाजी शिजवून घेतलेली आहे. अशी मस्त झालेली आहे आपली भाजी. आता सगळ्यात शेवटी आपल्याला घालायचं यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तुम्ही तुपाच्या जागी बटर किंवा दुधावरची सायसुद्धा घालू शकता. तर व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. अशी मस्त आपली व्हेज कोल्हापुरी तयार झालेली आहे. तुम्ही हे फुलक्याबरोबर, नानसोबत किंवा रोटीबरोबर खाऊ शकता. खूप छान लागते. अगदी हॉटेलसारखी आपली व्हेज कोल्हापुरी तयार झालेली आहे. आता आपण खाली काढून घेऊया. मस्त आपली हॉटेलमधल्यासारखी भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी हॉटेलमधल्यासारखी आपली व्हेज कोल्हापुरी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.